शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांनी भाजप खासदार आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरून राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली आहे. गोगावले यांनी सिंधुदुर्गमधील एका कार्यक्रमामध्ये राणेंच्या राजकीय कारकिर्दीचा उल्लेख करताना राणे यांनी मारामाऱ्या, मर्डर केल्या, तुरुंगवास भोगला असं म्हटलंय. तसेच या विधानानंतर नारायण राणे यांचे पुत्र आणि राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी सांगितलं की नारायण राणे हे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांच्या विरोधामध्ये कोणत्याही पोलीस ठाण्यात मर्डरची केस नाही. तसेच त्यांनी गोगावले यांना भेटून त्यांच्या ज्ञानामध्ये भर घालण्याचा इशाराही दिलाय. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या प्रकरणावर भाष्य करत राज्याचा एक जबाबदार मंत्री माजी केंद्रीय मंत्र्याबद्दल असं बोलतो, अशा स्थितीमध्ये त्याची चौकशी झाली पाहिजे असं मत यावेळी व्यक्त केलंय. या वादानंतर भरत गोगावले यांनी डोंबिवलीमध्ये पत्रकारांशी बोलताना स्पष्टीकरण दिलं की चुकून शब्द गेला आमचा, बाकी दुसरं काहीही नाही असं सांगत त्यांनी आपलं विधान चुकून झाल्याचं मान्य केलंय.
येणाऱ्या आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका यासाठी आमचे सर्व आमदार, नेते, उपनेते, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना, तालुका प्रमुख, नगरसेवक यांचे आज मेळावा आहे की पुढची दिशा काय ठरवायची, काय आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे.
थोडं कट होईल असं घ्या.
महायुतीमध्ये लढत असताना ज्या ज्या ठिकाणी जशी जी परिस्थिती आहे ह्याला आम्हाला सामोरं जायचं आहे आणि त्यासाठी आजची आमची मिटिंग आहे.
आपण जर बघितलं तर दोन्ही बंधू एकत्र आले, मराठीचा विषय निघाला. आता ते विजयी जो विजय करणार आहेत, ज्या प्रकारे निर्णय घेतला आणि एक सभा होणार आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
त्याबद्दल आमचं दुमत नाही. आपल्या सरकारने मराठी माणसासाठी जे काय चांगले निर्णय आहेत ते घेतलेत आणि पुढेही मराठी माणसासाठीच हे सरकार कटिबद्ध आहे, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. चल,
राणे साहेब जे आहेत त्यांच्याबद्दल आपण वक्तव्य केलं, ते व्हायरल झालेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
चुकून झालेला शब्द आहे, त्याबद्दल आम्ही सांगितलं की त्यात असं बोलण्याचं काय आमचं इंटेन्शन नव्हतं आणि जे काय चुकून झालं होतं त्यात आम्ही सांगितलं त्यांना, शब्द गेला आमचा, बाकी दुसरं काय नाही. चल.
किती?